स्वागत करते आदरणीय विक्रम खेळुरेजी अध्यक्ष या नात्यांनी त्यांचं देखील स्वागत करते आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेतेगण या ठिकाणी आहेत आदरणीय अमर, अमर पाटीलजी आहेत भारतदादा जाधव आहेत अजय दासरीजी आहेत हिंगदीजी आहेत चेतन कुमार पवार पवारजी अशोक देवसतेजी आमचे तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळेजी राजेश पवारजी भारत जाधवजी उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे या ठिकाणी रक्त उपस्थित आहेत त्यांचं देखील मी या पत्रकार परिषदेत स्वागत करते प्रशांत साळेजी मंगळवेढ्याचे देखील उपस्थित आहे आम्ही आता फारसा वेळ घेणार नाही काही ठराविक चार पाच मुद्दे आहेत पहिले प्रथम तर आम्ही एक तारखेला येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला पण अस्तित्वात या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बरी योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी घालून देत होते आता वरून देत ही एक प्रकारची आ, हा एक प्रकारचा जी ब्राईप झाली आणि महिला खूप हुशार आहेत त्यांना माहिती आहे मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय टर्निंग पॉईंट गेम चेंजर इलेक्शन होतं कारण का लोकशाही टिकली लोकांनी लोकशाही टिकवली लोकांनी संविधानाचा मान ठेवला बीजेपीनी जे दाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं त्या विरोधात प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले विधानसभेची घोषणा अजून झाली नाही आहे या सरकारकडून मुद्दा म्हणून दोन महिने पुढे ढकललं कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट जी ह्या सरकारकडून सोलापुरात करण्यात आली एअरपोर्टचं उद्घाटन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मानला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे किती मोठी विमानं या ठिकाणी लँड झाली आहेत कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नस नसताना विमान लँड झाले असताना लँड झाले तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा विमानातून ते येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा सा वाढदिवस होता पंच्याहत्तरावर तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचा फॅल्कन सा किंवा एमरल जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होतो होत विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे तुम्ही किती फसवणार सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमानसेवेची मागणी करतोय विमानसेवाचं नामो निशान नाही ना। आहे तुमच्या एअरपोर्ट मध्ये विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचं आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं सा उद्घाटन हो म्हणजे नेमकं का काय चाललंय तुमच्या इथे पण इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही विमान उद्घाटन करताय विमान सेवा कधी सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा म्हणजे किती आपली दिशाभूल करते है, किती आपल्या जनतेला फसवत आहेत ह्या फसवण्या सरकारची आपल्याला रणनीती कळते या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल पण सगळं ह्या ठिकाणी लिहिलं आहे की कि किंगफिशर रेड कसं दोन हजार नऊला ला सुरू होतं टेक ऑफ लँडिंग व्हायचे त्यानंतर पंचात्तराबाद एम आणि सालकन आपण लँड केले डी जे सी डीजेसीएनी किती का परमिशन दिली लँडिंगसाठी आणि विनोदाचा भाग म्हणजे पर्वाचं उद्घाटन संध्याकाळी सात वाजता होतं आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही सात वाजता संध्याकाळी घेता म्हणजे किती चेष्ट शेवटी लोकांचा तुम्ही भज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो ते अधिकारी म्हणाले मॅडम अजूनही एअरलाइन एअर सेवा विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा आता पता नाहीये झालं नाहीये झालं ना, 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 ना इंडिगोशी झालं कोणत्याही छोट्या ज्या एटीआर सर्व्हिसेस असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही हो, पण ह्यांचा होतं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याची ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही आहे हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे जोपर्यंत विमान सेवा सुरू ना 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 हो होत नाही तोपर्यंत आय टी कंपनी असे कोणत्याही कंपनीज असतील त्या इथे येणार नाही ना आहेत तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सध्या केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे दुसरे महत्वाचे जे शेतकऱ्यांचे मुद्दे ज्याच्यामुळे आम्ही मोर्चा काढणार आहोत